Doctor Babasaheb Ambedkar Bhima कोरेगावच्या vijay stambhala मानवंदना देण्यासाठी का जात होते? त्या इतिहासाची माहिती मी सांगणार आहे. असे काय घडले एक जानेवारी अठराशे अठराला? ही लढाई म्हणजे पुणे जिल्ह्यातील कोरेगावच्या भीमा नदीच्या काठावर पेशवा बाजीराव द्वितीय विरुद्ध ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीमध्ये झालेली एक ऐतिहासिक लढाई होती. पेशवा बाजीरावच्या बाजूने एकूण अठ्ठावीस हजार सैनिक होते. त्यांच्याकडून लढाईचे नेतृत्व बापू गोखले, अप्पा देसाई, त्रिंबक डेंगळे यांच्याकडे होती. ब्रिटिश इंडिया कंपनीचे कॅप्टन फ्रान्सिस एफ स्टॉन्टन हे लढाईचे नेतृत्व करीत होते. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या बॉम्बे नेटिव्ह लाइट इन्फंट्रीमध्ये फक्त आठशे चौतीस सैनिक होते. त्यापैकी महार जातीचे पाचशे सैनिक होते. पेशवा बाजीराव द्वितीयच्या राजवटीत अस्पृश्यांवर सामाजिक अन्याय व अत्याचार केला जात होता. महार जातीला अत्यंत हीन दर्जाची अशोभनीय विषमतेची वागणूक दिली जात होती. महार सैन्याचा प्रमुख सिद्धनाक यांनी महार जातीवर होत असलेला सामाजिक व अमानवी अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी पेशवा बाजीराव द्वितीयच्या दरबारात दाद मागितली, परंतु त्यांनी ती फेटाळून लावली. त्यामुळे हे शूरवीर महार सैनिक ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीत सामील झाले. अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी व आत्मसन्मानासाठी पेशवा बाजीराव द्वितीयच्या विरुद्ध पाचशे शूरवीर महासैनिकांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धैर्याने लढले व ब्रिटिश कंपनीला विजय मिळवून दिला. या लढाईत रतननाक, जाननाक, भकनाक हे महार सैनिकांचे नेतृत्व करीत होते. भीमा कोरेगावच्या लढाईच्या विजयानंतर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने युद्धात शहीद झालेल्या सैनिकांच्या स्मरणार्थ भीमा नदीच्या काठी पंच्याहत्तर फूट उंच विजयस्तंभाचे बांधकाम केले व त्या स्तंभावर लढाईमध्ये शहीद झालेल्या सैनिकांची नावे कोरली. त्यामध्ये वीस शहीद व तीन जखमी महार सैनिकांची नावे कोरली आहेत. हेनरी टी प्रिन्सेस यांनी लिहिलेल्या History of Political and Military Transaction in India या पुस्तकात या लढाईचा उल्लेख केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भीमा कोरेगावच्या लढाईचा इतिहास वाचल्यानंतर त्यांना आपल्या पूर्वजांनी केलेल्या शौर्याचा व धैर्याचा अभिमान वाटला, म्हणून एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी भीमा कोरेगावच्या लढाईत शहीद झालेल्या सैनिकांना मानवंदना अर्पण करण्यासाठी भीमा कोरेगाव येथे गेले होते. भीमा कोरेगावच्या लढाईचा इतिहास स्वाभिमान व आत्मसन्मानासाठी निगडीत असल्यामुळे या दिवसाला shaurya divas म्हणून संबोधण्यात येते. म्हणून दरवर्षी जानेवारी महिन्याच्या एक तारखेला देशभरातून भीम अनुयायी लाखोच्या संख्येने भीमा कोरेगावला जाऊन शौर्य दिनानिमित्त vijay stambhala मानवंदना देऊन shaurya divas म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतात.